नमस्कार, आज आपल्याकडे भाजीसाठी आहे ढोबळी मिरची, शिमला मिरची. तर त्याच्यासाठी तव्यावरती थोडेसे शेंगदाणे आणि त्याच्यासोबत तीन चार हिरव्या मिरच्या देखील चांगल्या भाजून घेतल्यात. मिक्सरमध्ये एक वाटण देखील घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे जे सुकं वाटण आपण घेतलं एक चमचाभर, त्याच्यामध्ये सुकं खोबरं, लाल मिरच्या आणि लसूण आहे. तर आपण कोथिंबीर देखील वाटणामध्ये वापरलेली आहे. म्हणजे आजच्या आपल्या वाटणामध्ये आहेत भाजलेले थोडेसे शेंगदाणे, भाजलेल्या चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, सुकं खोबरं आणि लसूण. तर चला कढईत आपली त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं तडतडलं की आपण दोन ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची बारीक कापून घेतलेल्या चांगल्या परतून घेतोय. मोठ्या गॅसवरती तीन मिनटामध्ये छान अशा त्या परतल्या जातात. शिमला मिरची परतून घेतली तर भाजी अतिशय चविष्ट होते. परतून झालेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि एक छोटासा कांदा मसाले जळू नयेत म्हणून बारीक कापून घातलाय तेलामध्ये, कढीपत्ता घातलाय. आणि आता आपण पहिल्यांदा जिरं घातलं होतं म्हणून आपण थोडीशी जिरे पावडर, हळद पावडर, लाल तिखट घालणार आहोत थोडंसं, कारण आपण चांगल्या तिखट मिरच्या भाजून वाटणामध्ये घातल्या. थोडासा गरम मसाला, एवढेच मसाले आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. थोडीशी हळद पावडर देखील घालूयात आणि छान असं मिक्स करायचं. गॅस आपला आहे मंद. तर आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे सुरुवातीला ते वाटण आपण घालून घेऊ आणि पाणी न घालता थोडंसं परतून घेतलं, कारण ते सुकंच आहे, लगेच जळेल म्हणून त्याच्यामध्ये एक पळीभर पाणी मिक्सरच्या भांड्यामध्येच विसळून घालून घेतलं. आता ही जी आपली ग्रेव्ही आहे, हा ग्रेव्हीदार मसाला, त्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यासाठी झाकण ठेवून परतून घेतलं. हे पहा, मस्त वाटण परतलं गेलं. त्याच्यामध्ये आता जी आपण परतून घेतलेली शिमला मिरचीचे तुकडे आहेत ते घालून घेतले. चवीनुसार मीठ घातलं, कारण आता आपण आतापर्यंत मीठ घातलेलं नाही, तर मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता भाजीला चांगलं मिक्स करायचं आणि जे शिमला मिरचीचे तुकडे आपण परतून घेतले ते या मसाल्यामध्ये चांगले मुरले पाहिजेत म्हणून मंद आचेवरती झाकण ठेवून तीन मिनिट मस्त वाफेवरती भाजी शिजू द्यायची. अतिशय चविष्ट ही भाजी लागते. भाजी आपली तयार झालेली आहे. जशी की पनीर लबालब लथपथीत भाजी आपली शिमला मिरचीची तयार झाली. गॅस बंद केलाय, कापलेली कोथिंबीर घातली, मस्त अशी भाजी मिक्स करून घेतली आणि झटपट अतिशय चवदार, बऱ्याच जणांना आवडत नाही तरी देखील अशी शिमला मिरचीची ढोबळी मिरचीची भाजी केली तर नक्कीच ऑफिसचा डबा फिनिश होईल. तर आजची ही डब्याची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.